यवतमाळ येथील प्राजक्ता झलके हिने पहिल्याच प्रयत्नात न्यायाधीश पदावर तिची नियुक्ती झाली. प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी नियमित जिद्द आणि चिकाटीने तिने अभ्यास केला. त्यानंतरच या पदावर तिची नियुक्ती झाली असल्याचे तिच्या कुटुंबियांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. यवतमाळ येथील खेळाडू असलेल्या प्राजक्ता झलके हिने कठोर परिश्रमाच्या जोरावर पहिल्याच प्रयत्नात न्यायाधीश पदाला गवसणी घातली आहे. 12वीपर्यंतचे शिक्षण यवतमाळ येथे झाले असून LLB Pune तर LLMचे शिक्षण मुंबई येथे पूर्ण केले. नामांकित वकिलांकडे प्रॅक्टिस केली. प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी नियमित जिद्द आणि चिकाटीने अभ्यास केला. त्याचे फळ म्हणजेच न्यायाधीश पदाला गवसणी होय.
स्पर्धा परीक्षेसाठी सर मी पुण्याला लॉ क्लासेस आहे ॲडव्होकेट गणेश शिरसाट यांचे मी जॉईन केले. तिथनंच मी प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यूची तयारी केली. त्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं आणि अभ्यास म्हणाल तर मी दिवसातून 8 ते 10 तासाचा मी अभ्यास केला आहे तिन्ही तिन्ही परीक्षेसाठी. सर, विधीचं क्षेत्र हे मी स्वतःच निवडलं आहे. म्हणजे मला त्याचे मी विषय बघितले, मला काहीतरी एक वेगळं फील्ड चूज करायचं होतं, तर मग ते विषय मला इंटरेस्टिंग वाटले आणि मला फार स्कोप वाटला या सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणून मी ते निवडले. सर, माझं प्राथमिक शिक्षण हे राणी लक्ष्मीबाई विद्यालय यवतमाळ इथे झालं आहे. त्यानंतर 11वी 12वी मी अँग्लो हिंदी हायस्कूल यवतमाळमधनं केलं आहे. त्यानंतर 12वीनंतर मी 5 वर्षाचं BA LLB हे ILS law college Pune इथनं झालं आहे माझं आणि त्यानंतर मी LLM हे महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी मुंबई इथनं मी पूर्ण केलं आहे. सर, कॉलेजला असताना मी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्याकडे इंटर्नशिप केली आहे आणि कॉलेज झाल्यानंतर मी माझी प्रॅक्टिस सिनियर ॲडव्होकेट आहेत ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे यांच्यासोबत मी माझी प्रॅक्टिस सुरू केली होती आणि त्यामध्ये मला ॲडव्होकेट श्रद्धा सवाखंडे, ॲडव्होकेट राकेश उत्तेकर यांचं खूप मदत आणि मार्गदर्शन लाभलं. विधी क्षेत्रात सर न्यायाधीश आहेत मृदुला भाटकर. मी त्यांचे जजमेंट फार वाचत असते आणि तेच माझं, मी त्यांना नेहमी बघते त्यांच्याकडे. जर न्यायाधीश व्हायचं तर मला त्यांच्यासारखं व्हायचं आहे, म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बघते. खास करून की माझे पर्सनल ओपिनियनमध्ये न येऊ देता जे कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी आहे किंवा जे कायद्यात सांगितलं आहे ते मी अपहेल्ड करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. यांच्याकडनं मला ही प्रेरणा मिळाली की एक हे जे फील्ड आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा जी शासकीय नोकरी आहे त्याच्यामध्ये ते जाण्यात काय फायदा आहे किंवा त्याचं काय महत्त्व आहे हे मला त्यांच्याकडनं कळलं. माझ्या घरातले सगळे सरकारी नोकरच आहेत, म्हणजे शासकीय सेवेतच आहे, तर त्यांच्याकडनं मला खूप वेळोवेळी प्रेरणा मिळालीच आहे आणि मदत देखील झाली. नवीन विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेल की कुठल्याही क्षेत्रामध्ये आपलं स्थान निर्माण करण्यासाठी पेशन्स हा खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यांनी पेशन्स ठेवला पाहिजे आणि आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते जिद्दी आणि चिकाटीने आपण ते काम करत राहायला पाहिजे, कशाचीही पर्वा न करता.
या यशाचं श्रेय मी माझे आई वडील, दादा वहिनी आणि माझे सर आहेत गणेश शिरसाट सर त्यांना, तसंच ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे आणि माझ्या सगळं सगळं मित्रमैत्रिणींना मी देते. मी शाळेत असताना बॉल बॅडमिंटन खेळली आहे राष्ट्रीय स्तरावर. त्यानंतर मी शालेय स्पर्धांमध्ये व्हॉलीबॉलसुद्धा खेळली आहे. या व्यतिरिक्त मला नाटक पाहण्याची आणि करण्याची फार आवड आहे आणि कॉलेजला असताना, म्हणजे ग्रॅज्युएशनमध्ये असताना मी लोकांकिका स्पर्धेमध्ये भागसुद्धा घेतला आहे आणि माझ्या कॉलेजचं प्रतिनिधित्वसुद्धा मी केलं आहे. स्पर्धा परीक्षेसाठी पेशन्स खूप महत्त्वाचा आहे अगेन, आणि आपण आपलं पोटेन्शियल जाणलं पाहिजे की आपल्यामध्ये किती पोटेन्शियल आहे आणि त्यानुसार कन्सिस्टन्सी, प्रिझर्वरन्स या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे.